Shri Swami Samarth Maharaj पहिल्यांदा इथे आले होते इसवी सन अठराशे स सत्तावन्नमध्ये. हे बघा, चाळीस हजार रुद्राक्ष वापरलेले आहेत. हे बघा,
देवी आहे ती. हा.
एवढा मोठा आहे म्युझियम हा, आरमारी म्युझियम. किल्लार काय बघा भावांनो.
Audio Jungle.
मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे निखिल पा पाटील ट्रेकर. तर आज आम्ही चाललो आहे सोलापूरला, म्हणजे अ, akkalkotला. तुम्ही पाहू शकता मागे ट्रेन आहे आमच्या. तर आता आम्ही सगळे मित्रजण ऑफिसमध्ये चाललो आहे आता. हा माझा मित्र गोगा सुशील भाऊ आपला.
हाय.
हे मागे बघू शकता तुम्ही चेन्नई.
आपली ट्रेन आता सुटणार आहे. आणि दाखव इकडे. आलं का? हा, कंटिन्यू कर.
हा, कल्पेश सावंत सर आमचे, राठी बाय, गोगा बाय, आदी.
हाय कर, हाय कर. उजेड उजेड पडतो का त्याच्यावर?
हा पडतंय ना.
मोर.
मोरया मोरया. मित्रांनो, आता आलो आम्ही सोलापूरला. मागे बघू शकता तुम्ही सोलापूर स्टेशन आलंय. आता आम्ही थांबलो सगळे नाश्ता करायला. तुम्हाला दाखवतो आता सगळेजण. आता सर्वजण आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहे. हे बघू शकता.
या नाश्ता कर.
हा, या नाश्ता करायला. तर नमस्कार मित्रांनो, फायनली आता आम्ही पोचले. नऊ दहा तासाचा प्रवास करून शेवटी आम्ही पोचलो akkalkot स्टेशनला. हे पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, रूम भेटले आता आम्हाला. तुम्हाला रूम दाखवतो मी. ही बघू शकता, बाहेरून अशी दिसते रूम. आत जाऊन दाखवतो तुम्हाला आता.
तुम्हाला बसते काय? चार नंबर ते मला बसेल, तुम्हाला नाही बसणार सामान, तुम्हाला नाही बसणार, मला बसेल.
सहा बेडरूम आहे इथे, वरती गादे आहेत, साईडला वॉशरूम आहे, इथे बेसिन.
जरा बघा टाईट होईल.
रूम अशी भेटली की आम्हाला लगेच बाहेर थोड्याच अंतरावरती महाराजांचं मंदिर पण आहे.
हॅलो दोस्तो,
हे बघा सर्व मित्र.
कळले भारीच.
<laughs> इथे स्वामी समर्थांचा फोटो पण लावला त्यांनी रूममध्ये, बघू शकता. सगळं आता आता आम्ही आवरणार आहे आणि लगेच आता आम्ही निघणार आहे. तर मित्रांनो, सगळं आवरून आता आम्ही चाललो स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. पुढे मंदिर आहे, गेट आहे, तो तुम्हाला दाखवतो आता मी. दुकान आहे तशी, हा गेट आहे इथे, इथून आतमध्ये जायचं आहे आम्हाला. बघू शकता याच्यामध्ये किती वापरलेले आहेत. पंचमुखी रुद्राक्षपासून बनवलेले आहेत, चाळीस हजार रुद्राक्ष वापरलेले आहेत. हे बघा, बघू शकता रुद्राक्षपासून बनवलेले आहे. एवढी मोठी फ्रेम आहे ना, रुद्राक्षपासून बनवलेली आहे, ते पाहू शकता तुम्ही. मित्रांनो बघू शकता आज रविवार आहे तर किती गर्दी आहे, आतमध्ये खूप गर्दी आहे इथे. हे बघा, हे वटवृक्ष पाहू शकता, हे बघा खूप मोठे वटवृक्ष. सर्वजण इथे महाप्रसादाचा लाभ घेतात. एवढी मोठी जागा आहे इथे महाप्रसादासाठी. आणि बाजूलाच महाराजांची पालखी आहे, फोटो. इथे छत्रपती शिवाजी महाराज यांची सुद्धा प्रतिमा आहे आणि बाजूलाच shri swami samartha यांची मोठी प्रतिमा आहे, पाहू शकता तुम्ही. लहान मुलगी लावते बघा गंध याला गोगाला.
तुझ्या पाया पडतो. तुम्ही बिचारे घाबरले असेल. काम करा. देवी आहे ती. हा हा पाटील.
मित्रांनो बघू शकता हे असं काही होणार आहे इथे. महाराजांची मूर्ती आहे इथे, इथून नीट बघू शकता तुम्ही, एवढं मोठं. तर मित्रांनो shri swami samartha महाराज यांचं दर्शन झालेलं आहे आता, खूप चांगलं दर्शन झालं. महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही गेलो महाप्रसादाला, महाप्रसादाचा सुद्धा लाभ घेतला. खूप चविष्ट जेवण होतं तिथलं पण. आता आम्ही थोड्या वेळात बाहेर जाणार आहे, तिथलं पण दर्शन तुम्हाला दाखवतो. काय काय इथले देवस्थान आहेत akkalkotमध्ये तेही तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. चला भेटूया. तर मित्रांनो आता आलो आहे आम्ही shri swami samartha राजेराय मठ इथे. इथे राजेराय यांनी स्वामी समर्थांची पितळेची मूर मोठी मूर्ती उभारली होती. ती मूर्ती तुम्हाला मी लांबून दाखवतो. ही बघा ती पितळेची मू मूर्ती.
अशी आहे ती मूर्ती. हा द्वार आहे, हा जो द्वार आहे त्यांनी राजाराम महाराजांनी महाराजांच्या उंची एवढा बांधला होता. बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आता आम्ही आलो आरमारी म्युझियममध्ये. इथे फोटो बिटो अलाउड नाही आहेत, पण हे सर्वात मोठं एशियामधलं म्युझियम आहे, खूप मोठं. आता तेच पाहण्यासाठी चाललो आहे आम्ही. तुम्हाला दाखवतो किती मोठं आहे ते. एवढं मोठं आहे हा. आपण बघू शकता पुढून आहे की एवढा मोठा आहे म्युझियम हा, आरमारी म्युझियम. एशिया खंडातील सर्वात मोठा असा हा आरमारी म्युझियम akkalkotमध्ये आहे. तर मित्रांनो, आरमारी म्युझियममध्ये आता आम्ही जाऊन आलो. तर त्यांनी फतेहसिंह राजे यांनी म हा शस्त्रसाठे, परत त्यांनी शिकार केलेली होती, तीन मगर, एक वाघ, तीन चित्ते यांची कातडी त्यांनी ठेवली होती.
शस्त्र
अजूनसुद्धा ते प्रॉपर तसे तसे तसेच आहेत.
त्या शस्त्रसाठ्यामध्ये अनेक प्रकारचे आपण शस्त्र बघितले आहेत, जसे की तलवारी आहे, दुधारी तलवार आहे, सर्प तलवार होती, जी सर्प तलवार होती त्याला दुधारी तलवार होती, दोन्ही साईडने धार होती आणि सर्पाच्या आकाराप्रमाणे असल्या कारणाने ते, आणि ती खास करून संभाजी महाराजांच्या काळातली होती.
हो.
आणि त्यावेळेला जे राजे दुधारी तलवार जे शस्त्रसाठ्यामध्ये मोजकेच जे कार्य हे होते, सेनापती होते तेच वापरायचे, कारण ती हेवी असायची. दुधारी असल्या कारणाने ती पसरट आणि सर्पाकृती असल्या कारणाने त्याला वजन होतं म्हणून. त्याचबरोबर त्याचे काही प्राण्यांचे जे शिकार केले होते त्यांचे अवशेष ठेवले आहेत आणि असे अवशेष ठेवलेत की ज्याला एक केमिकल लावून निरंतर राहावेत म्हणून केमिकल लावून त्याला त्यातले अवयव काढून त्याच्यामध्ये भुसा भरून ठेवलं आहे जे निरंतर राहतील.
तसेच प फतेहसिंह राजे आहेत, त्यांना एका महाराजांनी गिफ्ट म्हणून बंदुका दिल्या होत्या.
त्या बंदुकाचं
ते बंदुकासुद्धा अतिशय सुंदर म्हणजे एकदम प्रॉपर वेमध्ये त्यांनी ठेवलेल्या आहेत.
हम्म.
अजूनसुद्धा ते चांगल्या म्हणजे आहे तसेच आहेत अजूनसुद्धा.
शिवाय
त्याचा काउंट आहे ना, बघितलं तर आपल्या इकडे तर भरपूर खूपच आहे,
हो
भारतातील सगळ्यात जास्त, आशिया खंडात
साडेतीनशे, भारतात जास्त
म्हणजे
आशिया खंडातील जास्त सगळ्यात जास्त
ते अशीच गणतील
आशिया खंडातील सर्वात मोठे म्युझियम आहे या.
म्युझियम, मोठा म्युझियम आहे बघायला गेलं तर हजार पर्यंत, हजारपेक्षा जास्तच आहे,
जास्त शस्त्र आहेत तिथे, खूप
जास्त शास्त्र
जास्त शस्त्र आहे.
खूपच शस्त्र आहेत.
आणि हे शस्त्र साठा साठवण्यासाठी राणीबाईंची खूप मोठी मशागत आहे त्यांनी केलेली. त्यांनी हे शस्त्रसाठा साठवून ठेवला की पुढे मागे आपल्याला उपयोगी पडेल. काही ब्रिटिश काळामध्ये ज्या ज्या आपल्याला मिळकत मिळालेली होती त्या बंदुका ज्या पुन्हा युद्धामध्ये वापरू वापरता येऊ नयेत म्हणून त्यांना ते नळी आणि पाठचं धड हे असे वेगळे करून दिले होते, जेणेकरून मी आता बोलतोय पण माझ्या अंगावरती शहारे येत आहेत. शहारे यासाठी की ती ओरिजिनॅलिटी जी आम्ही आहे ती डोळ्याने पाहिली, तिथे मोबाईल यूज करू शकत नव्हतो आम्ही, त्यामुळे आम्ही मोबाईलमध्ये शूट करू शकलो नाही. पण बारा बारा फुटाच्या बारा फुटाच्या बंदुका ज्याच्यामध्ये ठाचून ज्या रायफल्स यूज करायच्या, ज्या बुरुजावरती म्हणजे तोफ आपण घेऊ शकत नव्हतो, पण त्या नळकांड्या बारा फुटाच्या यूज करून दूरच्या शस्त्राने तो वार करत होते.
हां,
असे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी तेव्हा यूज केलेली होती, ते आता आम्हाला डोळ्याने बघता आली.
तर हे हां चला, परत ते महाराजांच्या शस्त्रांना आम्ही हात लावला. खूप म्हणजे प्रॉपर खूप सुंदर असे शस्त्र आहेत.
हो, कासवांच्या कवचापासून बनवलेल्या ढाली होत्या त्या ब- बघायला मिळाल्या.
परत जे शिकार केलेले होते
खूप मोठमोठे का एवढ्या जवळजवळ नाही म्हटलं तरी दोन दोन फुटाच्या ढाली, अडीच फुटाच्या ढाली.
हा ना, खूप मोठे मोठे ढाले आहेत ते ओरिजिनल कासवापासून तयार केलेल्या, कासवापासून तयार केलेल्या ढाली आहेत त्या, अजून सुद्धा आहेत तशाच आहेत.
हो,
हे बघा महाराजांच्या काळातील सर्वात जुन्या तोफ आहेत, दोन तोफ आहेत, ही एक तोफ आहे, ही एक तोफ आहे. हे जे मंदिर आहे तेव्हा shri swami samartha महाराज पहिल्यांदा इथे आले होते इसवी सन अठराशे स सत्तावन्नमध्ये. हे बघा हे जे मंदिर आहे. मित्रांनो, akkalkot शहर आता सोडलं आता आम्ही, आता आम्ही परतीच्या मार्गाने चाललोय. आता आम्ही राजाराय मठ म्हणजे स्वामी समर्थांचं मठ आहे इथे, तिथे आम्ही जेवायला आलो होतो. जेवण करून आता डायरेक्ट स्टेशनला आलोय. आता चाललोय आता घर घरी आम्ही.
आता पुन्हा मुंबईच्या मार्गाने निघताना थोडं मन झालंय जड, पाय पण जड झाले. ट्रेनची आम्ही आतुरतेने वाट बघतोय, पण इथली ओढ आपल्याला खूप गोड वाटली. जेवण दोन्ही टायमाचं खूप छान होतं, प्रसाद आम्ही मिळाला. आणि त्याचबरोबर इथली जी कंपनी होती मुलांची, आता निघता निघताना पुरा दिवसभराचा थकवा निघून गेला. खूप खेळलो आम्ही त्यांच्याबरोबर आणि निघता निघता या कार्यक्रमाची आम्ही सांगता करतोय. आम्ही आता इथून निघ तेव्हा आता आम्ही सर्व दिवसाची ही महाराजांचा आम्ही आशीर्वाद घेऊन आम्ही आता परतीला निघालो मुंबईच्या दिशेने. तेव्हा पुन्हा एकदा येण्याची जशी स्वामींनी आम्हाला आदेश द्यावा तसा मुलांनी पण आदेश तसाच दिलाय. आम्ही खेळता खेळता दोन मुलं आले आणि म्हणाले, काका पुन्हा कधी येत आहे, येताना दोन सुट्ट्या घेऊन या. कधी कदाचित स्वामींचा आशीर्वाद असेल त्यांनी पुन्हा बोल.
ती मुलं खूप म्हणजे लहान मुलं खूप चांगली होती, खेळताना आम्हाला हात बीत मिळवला त्यांनी, कारण की सोडत नव्हते आम्हाला.
खूप बरं वाटलं ते फोटो काढले नक्कीच आम्ही मेन्शन करू त्याच्यामध्ये.
हा फोटो मेन्शन करतो मी तुम्हाला. तर या व्हिडिओमध्ये सर्व गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ, हा ब्लॉग तुम्हाला जर कसा वाटला हा नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढे.
Audio Jungle.